जातीनिहाय जनगणनेची गरज का निर्माण झाली आहे हे समजण्यासाठी एक साधी गोष्ट लक्षात घ्या. आपण जे मोजतो त्याचं व्यवस्थापन करता येतं. प्रसिद्ध व्यवस्थापन तज्ज्ञ पीटर ड्रकर यांनी सांगितले होते, "What gets measured gets managed." आपण आजही एकोणीसशे एकतीसच्या जुनाट आकड्यांवर आरक्षण आणि कल्याणकारी योजना आखत आहोत. म्हणजे आजच्या डिजिटल युगात स्टीम इंजिनवर ट्रेन चालवण्यासारखेच आहे. बिहारच्या दोन हजार तेवीसच्या जाती सर्वेक्षणाचं उदाहरण घ्या. जवळपास दोन पॉईंट दोन कोटी पात्र नागरिक कल्याण योजनांमधून वगळले गेले, कारण त्यांचं अस्तित्वच सरकारी आकड्यांमध्ये नव्हतं. ही केवळ आकड्यांची चूक नाही, तर सामाजिक न्यायातील मोठी पोकळी आहे. जातीनिहाय अद्ययावत माहितीमुळे कल्याण योजनांना योग्य दिशा देता येते, आरक्षण धोरणांना वास्तवाशी जुळवता येते, तसेच मागासवर्गीयांसाठी पारदर्शक योजना आखता येतात. तुमच्या मते जातीनिहाय माहिती आणखी कोणत्या क्षेत्रात उपयोगी पडू शकते? कमेंटमध्ये जरूर कळवा.